शुभ सकाळ मित्रमंडळी, सकाळच्या ताज्या वेळेत तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि तारीख आहे तीस. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत, अ, स्वप्नील सरांच्या लग्नाला, तर करमाळा येथे सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर आता आपण तिकडे जाणार आहोत अ, मस्तपैकी. तर आता सकाळचे वाजलेले आहेत, पावणे आठ झालेले आहेत. तर आम्ही सगळ्यांनी विमाननगरला आमच्या ऑफिसच्या इथे गाड्या लावलेल्या आहेत आणि एक मित्र आपल्या चूळ फाट्याचे इथे आहे, तर आपण तिथे आलो आहोत मस्तपैकी आता. आणि त्याला तिथून आता आपण पिक करून आपण आता पुढे जाणार आहोत. तर लग्न बारा आहे, त्याच्या आतमध्ये आपल्याला सगळ्यांना पोहोचायचं आहे. तर आता तुम्हाला दाखवणार आहे तिकडचं त्या भागातले लग्न कसे होतात ते. आपण मोस्टली कोकणातले लग्न वगैरे दाखवलेत, पण आता आपण दाखवणार ते सोलापूर अं, जिल्ह्यामधले लग्न कसे होतात ते. मी सोलापूरमध्ये ह्या रोडला तर पहिल्यांदा जातोय, एवढे वर्ष आले कधीच ह्या रोडला आलो नव्हतो. तर सूर्यदेवताचं सकाळी सकाळी आगमन झालेलं आहे आणि आपला आदित्य भाई, आदित्य भावाचा नाद नाही. <laughs> कटिंग बिटिंग एकदम जबरदस्त, चॉकलेट बॉय.
कटिंग बिटिंग करून आलाय बरं का चॉकलेट.
चला हे चला जाऊयात लवकर. आणि इकडे ही गाडी मस्तपैकी केलेली आहे. अरे आपल्या हे आकाश भाऊ आपले आलेले आहेत त्यावर पाट्यावरती मस्तपैकी.
पीछे बैठो पीछे.
उतरणार का नाही?
हा याला आकाश भाऊंना कुठं बसवायचे आता?
उतरणार का नाही? बर.
चला आकाश भाऊंना. हे बघू आता कोण मागे जातोय. हा याला.
पीछे का सीट पे.
नाही रे, येडा झाला काय?
ए बसा रे पटकन.
ए बसा रे, माग बसा. ए जाऊ दे.
कोण आलेलं?
ए येताना माग बसेल पजू.
नाही, मी बसतोय आता नाही मी बसतो
हा येत- येताना मी पण माग बसेल मस्तपैकी निवांत.
या तरी मी मागं बसतो निवांत झोपतो मागं जरा.
हा मी पण, आपण आता मागे बसू मग आता.
आता कसं जरा फ्रेश आहे सकाळ सकाळ.
आयला, हे चुकीचं केलंय बरं का.
हा तेच ना. हा ह्याला या काय आका आका सोबत लय चुकीचं झालंय.
नियोजन नाही करता कधी बरं का. पुढच्या वेळेस सांगतोय. पुढच्या वेळेस नियोजन नाही करता कधी.
जा भाऊ, ए भाऊ पण जा.
जो पहिला येतो तो सीट भरून बसणार काय.
हो. नाही नाही, जाताना
ए नाही नाही, आक्या आक्या जो हजीर तो वजीर बाबा.
ही ही गाडी उरवची हे जाताना नाही बसायला पाहिजे होतं पुढं.
आता तुला झोप इम्पॉर्टंट आहे म्हणून तू नाही बसला मग.
अरे कुठं सहालाच उठलोय, सहालाच उठलोय.
एक तास जास्त झोपला का नाही मग त्याच्यामुळं?
अरे भावा, मी तर सगळ्यांना फोन केले सहा वाजता. हा भावा बघा मस्तपैकी एकदम निवांत झोपला होता वाटतं.
मी झोपलो, मस्त झोपलो होतो भाई.
आणि तो ओमकार तो पण.
मी पावणे सात लावलेला अलाराम, अंक्याचा फोन आला पाच चाळीस ला, मला उठलो मग.
अरे हो.
चला भाऊ
हा ना, अंकिता मला साडेपाचलाच फोन होते डायरेक्ट. अरे ते आलं मी.
भाऊ पण आता आपली एवढी इन्क्रीमेंट झाली, पण आपल्या आकाश भाऊनी सांगितलं नाही की म्हणजे किती इन्क्रीमेंट झाली, काय झाली. आकाश भाऊ हे बरोबर नाही.
सगळ्याला माहिती का? सगळ्या गावाला कळलं किती.
अरे ते आता कळलं रे, पण आता दोन महिने झाले ती चर्चा आहे, पण आकाश भाऊनी काही एक शब्द काढला ना तोंडातनं. का आकाश भाऊ आता धमकी भेटली होती का?
राहू दे, राहू दे. ऑन रेकॉर्ड नाही बोलणार मी.
जॉब पाहिजे ना तरी.
भाऊ शेवटपर्यंत फुटले नाही हा?
भाऊ शेवटपर्यंत फुटले नाही, शेवटपर्यंत माझ्या आता काय
ऑन रेकॉर्ड नाही बोलणार मी.
प- पत्ते खोलले नाही ना.
वाघाची एकदा इन्क्रीमेंट होतात ना वाघ.
ग्रामपंचायत लागली ना एखादा टेंडर पास होते फक्त ग्रामपंचायतचा वाघ
हा
संपला विषय.
बघ मग seventeen pro max direct.
Seventeen pro max नाही भावा, डायरेक्ट इकडे पुण्यात बांगलाच,
नाही रे, येडा झाला काय?
Farm house farm house.
Prime Location.
विमान नगरला डायरेक्ट. चला अजय भाऊ आलेत मस्तपैकी.
तयारी का?
तर आता आपण आलोय बिगोन जवळ.
तिकडनंच लेफ्ट आहे ना?
चला मस्तपैकी काहीतरी ते नाश्ता करू. अजय भाऊ,
जागा आहे का?
हाय की जागा.
<laughs> भाऊ बघायचं नाश्त्यासाठी काय व्यवस्थित आहे का इथे?
टपाव टपाव.
वाघ खुश आहे.
डिकी उघडता का बॅग? सगळं उघडं आहे, जा तू बस.
इथून ठेव ना आगे.
तर मित्रांनो, Finally आपण आता उजनी डॅमचा बॅक वॉटर आहे, तर तिकडे आपण आलो आहोत मस्तपैकी आता फोटो काढण्यासाठी. तर सगळी आपली गँग आहे, तर ते आता फोटो काढण्यासाठी व्यवस्थित चाललेले आहे इकडे. बघा, एकदम डॅम एकदम पूर्ण भरला इकडे आता. हे बघा, सगळे जण चाललेत. आकाश भाऊ कुठे गेला?
आकाश भाऊ कॅमेरा साफ करत असतील.
<laughs> काय फोटोग्राफर आहे भाऊ तो आपला. <laughs> चिल्लापी बाजूला दिसली. हे नका त्याला, हे नका करू. विषय का भाऊ, पोच देऊन एकदम खतरनाक उभा.
हे आक्या बघ, अँगल बिंगल.
हे कुठला पक्षी आहे रे?
फ्लेमिंगो असेल भाई, आपण चष्मा नाही आणला.
फ्लेमिंगो. वा हा हा हा, ऊ.
आई ग. एवढं काळा मस्त पैसा.
अरे बिना चष्म्याचं म्हटलं होतं.
खतरनाक.
चला अजय, चल थोडा महाग होता
माझे डोळे उघडत नाही.
चला
माझे. हे अंकी सरक डुंग्या साईडला जरा फोटो. बस बस.
बास ना, ओके. मित्रांनो, फोटोग्राफी एकदम जबरदस्त चाललेली आहे. पज्जू भाई बघा,
मला फुल काढू.
हे आद्या, अरे चांगले फोटो आलेत, कशाला त्रास देतोय भाई त्याला उगाचच.
हे सांग ना, तिकडे बघ ना कॅन्डिडेट मध्ये.
हा हा ना दे का भाऊ, ना दे का. हे भाऊ टाकीवर, टाकीवरती. <laughs> अरे गेला कसा पलीकडे भाऊ? टाकीवरती तरी जाणार आता. अरे अंधार आहे, चेहऱ्यावरती अंधार येतोय.
नाही, फोटो येतात अंकी सर.
<laughs> चालेल.
चष्मा होता रे, आणाय पाहिजे होता. शिट, माझ्या लक्षात नाही आलं.
तर मित्रांनो, ही बघा चिलापी, म्हणजे दिसते का तुम्हाला? तर या पूर्ण धरणामध्ये चिलापी नावाची मच्छी भेटते इकडे. आता ज्या वेळेला आलो इकडे तर अजय इकडचाच प्रॉपर आहे, तर त्याला माहिती आहे इकडे कुठली कुठली मच्छी भेटते. तर आपण आता भिगवणला जाते वेळेला मस्तपैकी मच्छी वगैरे खाऊनच जाऊयात. झालं का आता तुमचा फोटो सेशन?
दाखव रे अंक्या जरा गॉगल तुझं. नको, राहू दे सर.
दर घे ना. काय झालं हे का तू आला का तिकडून?
नको नको नको, बरं पाहिजे.
झालं का हे?
ती लगेच चालला तर.
अरे बरोबर नाही भावानो, हे नाश्तासाठी थांबलेली मंडळी आमची. वा जबरदस्त भजे, गरम गरम आहे भाऊ, एकदम क्वालिटी. वाफा निघायला लागला.
कुठून
तर Finally मित्रांनो, मंगल कार्यालयाच्या इथे आलोय. समोर बघता इकडे जबरदस्त कार्यालय आहे.
नात करते का यावं बरोबर आहे, हीच हीच. नात करते का यावं लागते मग.
इकडे मस्तपैकी त्यांचा हॉटेल सुद्धा आहे. यो ऊन प्रचंड आहे रे, पण खतरनाक ऊन आहे.
अंक्या म्हण ना, नात करते का यावं लागते. हम्म म्हण ना, नात करते का यावं लागते लग्नाला.
चला हा यावंच लागते लग्नाला. कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये उभा आहे आपला Swapnil Sir. नेहमीसारखा नाही, आज त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळीच चमक आहे. नवरदेव पोज देऊन शांतपणे उभा आहे. लग्नाच्या या शुभक्षणी प्रत्येक आठवण तो आपल्या मनामध्ये साठवत आहे.
हलकासा हसरा चेहरा, डोळ्यात भविष्याची स्वप्न आणि मनात फक्त एकच विचार, आजपासून सुरू होणारं आयुष्याचं नातं. वाऱ्याने हलका हलणारा शेरवानीचा उजळ, हातातल्या कपाळाची शोभा आणि त्याचं सजलेलं रूप, सगळंच एकदम राजेशाही. या क्षणाला थांबवून ठेवावं असं वाटतंय, कारण आज नवरदेव खरोखरच त्याच्या आयुष्यातल्या सर्वात खास दिवशी सर्वात खूप सुंदर दिसतोय. ढोल ताशाच्या गजरात आजचा कार्यक्रम एकदम जल्लोषात. घोड्यावर बसलेला आपला हा नवरदेव आणि सांगायचे तर काय, डीजेच्या बीटवरती नवरदेवाचा झकास स्टायलिश डान्स सगळ्यांचंच लक्ष खेचून घेतोय. आणि त्याच्यासोबत आम्ही चार पाच मित्र full on enjoy, full on धम्माल. मित्रांचा डान्स म्हणजेच मस्तीची लेवल एकदम टॉपवर. त्यात प्रज्वलचा डान्स म्हणजे आरा रा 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 रा, बाईचा डान्स एकदम जबरदस्त. त्या स्टेप, त्या स्वॅग आणि त्याचे बीटवरची म्युझिक, लोकांनी लिटरली शिट्टा मारला. नवरदेव भाऊ डीजेवरती उभा राहून नाचतोय, मित्रमंडळी त्याच्या भोवती मस्तपैकी झिंगते आणि त्या क्षणी असं वाटतंय, हा आहे आपल्या ग्रुपचा स्वॅग. अशी धमाल लग्नात असावीच. आनंद, जोश, मस्ती आणि स्टाईल या लग्नाची बारात एकदम बँगर मोडमध्येच आहे. देवाला नारळ देऊन पूजा करून नवरदेव लग्नासाठी तयार होतोय आणि मंडपात एंट्री करताना त्याच्या चेहऱ्यावरची शांतता आणि श्रद्धा खूप सुंदर दिसते. मार्गात काही वस्तूंची देवाणघेवाणही होते. परंपरेचा तो सुंदर क्षण जो प्रत्येक लग्नात नात्यांना अधिक पवित्र करतो. आणि आजचा व्लॉग हा इथेच संपतोय, पण पुढच्या व्लॉगमध्ये स्वप्नील सर यांच्या लग्नाचे सर्व खास क्षण आपण दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.